रोमन कॅथोलिक धर्माची पाचवी त्रुटी म्हणजे देव आणि मनुष्य यांच्यातील इतर मध्यस्थ. रोमन कॅथोलिक धर्माचा हा विश्वास आहे की देवापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा देवाला प्रार्थना करण्यासाठी विश्वासणाऱ्याला अनेक मध्यस्थांची गरज असते. एका व्यतिरिक्त अनेक मध्यस्थांची गरज विश्वासणाऱ्याला असते. आणि म्हणूनच रोमन कॅथोलिक लोक मरियेला प्रार्थना करतात, मेलेल्या विश्वासणाऱ्यांना प्रार्थना करतात आणि त्यांच्या याजकाला प्रार्थना करतात. परंतु बायबल याबद्दल काय शिकविते? बायबल शिकविते की आमच्याकडे ख्रिस्त हा एकच महायाजक आहे जो आम्हाला देवाच्या कृपेच्या सिंहासनाजवळ प्रवेश देतो. आपण पवित्र देवाबरोबर सहभागितेमध्ये येऊ शकलेला आहो याचे कारण केवळ ख्रिस्ताचे आम्हाबदली केलेले प्रायश्चित अर्पणच आहे. येशू ख्रिस्ताच्या आम्हाबदली झालेल्या प्रायश्चित अर्पणाद्वारेच आम्ही देवाच्या सहभागितेमध्ये येऊन त्याला अब्बा आणि बापा म्हणून प्रार्थना करू शकत आहोत. आणि ह्यासाठी आम्हास कोणत्याही मानवी मध्यस्थाची गरज नाही, कारण ख्रिस्त हा स्वतःच आम्हासाठी मध्यस्थ झालेला आहे. इब्रीकरास पत्र अध्याय चार वचन चौदा ते सोळा आम्हास हे शिकविते, तर मग आकाशातून पार गेलेला देवाचा पुत्र येशू हा थोर प्रमुख याजक आपल्याला आहे. म्हणून आपण जो पत्कर केलेला आहे तो दृढ धरून राहू, कारण आपल्या सर्वांच्या दुर्बलतेविषयी ज्याला सहानुभूती वाटत नाही असा आपला प्रमुख याजक नाही, तर तो सर्व प्रकारे आपल्याप्रमाणे पारखल्या गेला तरी निष्पाप राहिला. तर मग आपल्यावर दया व्हावी आणि ऐनवेळी साह्यासाठी कृपा मिळावी म्हणून आपण धैर्याने कृपेच्या राजासनाजवळ जाऊ. कॅथोलिक धर्मगुरू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील कार्याला केवळ वेळेचा अपव्ययच मानतात. आणि एवढेच नाही तर मनुष्य आणि देव यांच्यातील मध्यस्थ म्हणून ख्रिस्ताची जागा हा कॅथोलिक पोप किंवा फादर घेतो. परंतु बायबल याबद्दल आम्हास खबरदार करीत आहे. विश्वासणाऱ्यांना प्रार्थना करण्यासाठी किंवा देवाच्या सहभागितेमध्ये येण्यासाठी कोणत्याही मानवी याजकाची, मरियेची, मेलेल्या संतांची गरज नाही. त्याचप्रकारे कॅथोलिक धर्म मरियेला मेडिएट्रिक्स म्हणतो, मध्यस्थ म्हणतो.
कॅथलिसिझमचे म्हणणे हे आहे की येशूला लोकांचा राग येतो, तो क्रोधिष्ठ आहे, म्हणून आपण त्याच्या आईला प्रार्थना केली पाहिजे. मरिया ही दयाळू आहे आणि जर आपण आपल्या विनवण्या, आपल्या प्रार्थना मरियेला सांगतो तर ती आमच्या प्रार्थना लवकर ऐकेल. मरिया येशूची आई म्हणून येशू ख्रिस्ताचा लोकांवरील कथित राग शांत करण्यासाठी अद्वितीयपणे सक्षम आहे असे सुद्धा रोमन कॅथलिक धर्म म्हणतो. तर अशा प्रकारची खोटी चित्र रोमन कॅथोलिक धर्माने उभे केलेले आहेत, जेणेकरून आमचा विश्वास जो आहे तो भ्रष्ट व्हावा आणि आम्ही आमचे पूर्ण ध्यान माणसाकडे लावावेत. कॅथलिसिझम किंवा रोमन कॅथोलिक धर्म शिकवितो की येशूला लोकांचा राग येतो आणि ते शिकवितात की मरिया दयाळू आहे म्हणून आम्ही तिला प्रार्थना करावी. परंतु देवाच्या प्रिय लेकरांनो, ख्रिस्तामधील नवीन जन्म पावलेल्यांनो, हे ध्यानात घ्या की आम्हाला आमच्यासाठी नवीन मध्यस्थ करण्याची कोणतीही आवश्यकता नाही आहे. मानवी याजक, मरिया किंवा मेलेल्या संतांची आवश्यकता नाही आहे, कारण बायबल शिकविते की देवामध्ये आणि माणसामध्ये एकच मध्यस्थ आहे आणि त्याशिवाय अनेक मध्यस्थ नाहीत, आणि तो येशू ख्रिस्त आहे. पहिले तिमथी अध्याय दोन वचन पाच. कारण एकच देव आहे आणि देव व मानव यांच्यामध्ये ख्रिस्त येशू हा मनुष्य एकच मध्यस्थ आहे.